आज मी बनवते आहे ओल्या कांद्याचा म्हणजेच पातीच्या कांद्याचा झुणका. पातीच्या कांद्याचा जो झुणका असतो ना तो साध्या प्लेन झुणक्यापेक्षा खूप जास्त चविष्ट लागतो. विशेष म्हणजे हा झुणका घशात फसल्यासारखा किंवा अडकल्यासारखा होत नाही, कारण हा अगदी मौसूद असतो. चवीला एवढा भन्नाट लागतो की एकदा जर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवाल ना तर तुम्ही साधा झुणका तर विसरूनच जाल. लगेच सुरुवात करूया. तर इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे. हा झुणका बनवण्यासाठी तुम्ही पातीचा कांदा झुणक्यामध्ये जेवढा जास्त प्रमाणात घालाल तेवढं हे झुणकं जास्त रुचकर बनतं. मी हा झुणका कमी प्रमाणात बनवते आहे, त्यामुळे पातीचा कांदा फक्त मी एकच पाव घेतलेला आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणात बनवत असाल तर तुम्हाला पातीच्या कांद्याचं प्रमाणसुद्धा या झुणक्यामध्ये जास्त ठेवायचं आहे, म्हणजे बेसन पिठापेक्षा कांद्याचं प्रमाण जास्त असायला हवं. तर आता सध्या ऋतू बदलायला लागलेला आहे, पावसाळा संपून हिवाळ्याची सुरुवात व्हायला लागलेली आहे आणि पातीचा कांदा हा हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळतो, मुबलक प्रमाणात मिळतो. त्यामुळे आमच्या विदर्भामध्ये ना हे पातीच्या कांद्याचं झुणकं खूप जास्त प्रमाणात बनवलं जातं, खास करून हिवाळ्यामध्ये. विदर्भामध्ये कांद्याच्या पातीचे झुणके जसे प्रसिद्ध आहेत ना, तसेच कांद्याच्या पातीचे झणझणीत मुठेसुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुठ्यांची रेसिपी तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. अतिशय चविष्ट लागतात कांद्याच्या पातीचे झणझणीत मुठे, नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. कांद्याची पात मी चिरून घेतलेली आहे आणि जो पांढरा भाग असतो तो सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर जेव्हा हिवाळा सरत येतो, उन्हाळ्याची सुरुवात येते, तेव्हा जेव्हा कांदे खांडणी करतात ना तेव्हा कांद्याची पातसुद्धा निघते, ज्याला पांढरा भाग नसतो, तर त्याला विदर्भामध्ये कांद्याची पाल असं सुद्धा म्हटलं जातं. तर ती पालसुद्धा वापरून मुठे बनवल्या जातात आणि त्याचासुद्धा झुणकं बनवलं जातं. तर ती जी पाल असते ना अगदी कोवळी असते, जो पातीचा कांदा असतो तो थोडा जाड असतो. तर इथे मी लसूण जाडसर कुटून घेतलेला आहे, कारण हे झुणकं आहे त्यामुळे झुणक्यामध्ये असाच ठेचून घेतलेला लसूण घालायचा. आता झुणकं बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. सुरुवातीला अगदी थोडंच तेल घालायचं, कारण झुणकं बनवण्यासाठी वरूनसुद्धा तेल घालावं लागतं. शक्य असेल तर शेंगदाणा तेलाचाच वापर करा, झुणक्याला चव खूप मस्त येते. तेल नीट गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं. मोहरी जिरे व्यवस्थित तडतडू द्यायचं, म्हणजे फोडणी छान खमंग बसते. तर इथे मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. कच्च्याच तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या होत्या. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत व्यवस्थित परतायचा आहे. यामध्ये आता ठेचलेला लसूण घालायचा आहे. झुणकं बनवण्यासाठी आल्याचा वापर अजिबात करायचा नाही, त्यामुळे झुणक्याची चव बिघडते. हलकासा लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालते आहे. तिखट मी इथे नाही वापरणार आहे, कारण मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. दोन चमचे भाजलेल्या धन्याचं पूड घालते आहे. कांदा लसूण मसाला एक ते दोन चमचे घालते आहे. मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी आपण परतून घेऊया.
आता मसाले परतून झाल्यानंतर लगेच यामध्ये पातीचा कांदा घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडा सुकलेला कांदासुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी पातीचा कांदाही जास्त प्रमाणात घातला तर हे झुणकं खूप छान बनतं. आता थोडा मऊ पडेपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. फार जास्त वेळपर्यंत परतायचं नाही, नाहीतर हा खूप जास्त वातड होऊन जातो. लगेच यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. तर इथे मी सुरुवातीला तीन मोठे चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. एकाच वेळी भरपूर बेसन घालू नका. तीन मोठे चमचे घातल्यानंतर एकदा याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप ओलसरपणा वाटत असेल तरच यामध्ये बेसन घालायचं आहे, नाहीतर बेसन घालण्याची काहीच गरज नाही. हे जे झुणकं असतं ते ओलसरच छान लागतं, खूप जास्त कोरडं केलेलं छान लागत नाही. तर आता परत मी इथे एक ते दीड चमचा घातलेला आहे, जास्त घातलेला नाही आहे. कारण काय आहे ना, हे झुणकं आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत, त्यामुळे जसं जसं हे शिजायला लागेल तसं तसं हे कोरडं व्हायला लागतं. या झुणक्यासाठी पाण्याचा फुलवा मारण्याची गरज पडत नाही. साध्या झुणक्याला पाण्याचा फुलवा मारून शिजवावं लागतं, कारण हे झुणकं आपण कांद्याच्या पातीमध्ये बनवलेलं आहे. कांद्याच्या पातीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि त्या पाण्यामध्येच हे झुणकं नीट शिजलं जातं. पण अगदी मंद आचेवर शिजवायचं आहे बरं का, मध्यम किंवा हाय फ्लेम करून शिजवू नका, नाहीतर झुणकं पूर्णपणे जळून जाईल आणि बेसन कच्चंच राहील. झाकण ठेवून मी दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढलेली होती. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदा मी मिसळून घेतलेलं आहे. आता परत झाकण ठेवते आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊया. तर मध्ये मध्ये परतत राहायचं आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला झुणक्यामध्ये मध्ये एकदा तेल घालावं लागणार आहे, तर इथे मी दहा मिनिटं झाल्यानंतर एक ते दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि बघू शकता झुणकं कढई सोडायला लागलेलं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, झुणकं छान सुटसुटीत आणि मोकळं होतं आणि चवीलाही खूप मस्त लागतं, गळ्यात अडकल्यासारखं होत नाही. तर इथे हिरवा ठेचा घालून कांद्याच्या पातीतलं हे झणझणीत झुणकं तयार झालेलं आहे. बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे. आता झुणकं म्हटलं की याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायलाच हवा. तर इथे मी पाच ते सहा तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, दोन ते तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. कोथिंबीर आणि जिरे घालून याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता एका तडका पॅनमध्ये मी एक ते दोन चमचे तेल गरम करून घेते आहे. यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं आणि तयार केलेला ठेचा घालायचा. ठेचा अगदी मंद आचेवर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी परतायचा आहे. पूर्णपणे याला शिजवायचं नाही, म्हणजे पन्नास टक्के कच्चा असायला हवा अशा पद्धतीने शिजवायचा आहे. ठेच्यामध्ये मला तेल थोडं कमी वाटत होतं, त्यामुळे मी परत इथे शेंगदाणा तेल घातलेलं आहे. तर ठेचा जो असतो ना छान असा ओलसर तेलकटच छान लागतो. खूप जास्त तुम्ही जर याला कोरडं बनवाल तर तो तीक्ष्ण आणि तिखट लागतो. सोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा नक्की घाला, यामुळे सुद्धा ठेच्याचा तीक्ष्णपणा आणि तिखटपणा कमी होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा आणि खरपूस भाजलेली गरमागरम ज्वारीची भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. भाकरीला तूप किंवा तेल तुम्ही लावून घेऊ शकता, लोणी असेल तर लोणीही लावता येईल. आणि आता हा जो झुणका आहे हा सुद्धा आपण इथे सर्व करूया. अस्सल गावरान जेवण आहे, चविष्टसुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवणे बघितले तुम्ही अगदी सोपी आहे. घरच्या उपलब्ध असलेल्या जिन्नसमध्येच तुम्ही बनवू शकता.
आणि खास हिवाळ्यासाठी बनवल्या गेलेलं हे गावरान जेवण आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. झणझणीत ठेचा आहे आणि वरून तुम्ही शेंगदाणा तेल किंवा जवसाचं जे तेल असतं ना ते झुणक्यावर खूप मस्त लागतं. आम्ही जेव्हाही झुणके किंवा कढी गोळे बनवतो वरून आम्ही जवसाचं तेल किंवा शेंगदाणा तेल नक्की घेतो, खूप चविष्ट लागतो आणि अगदी गावरान चव मिळते. तर बघू शकता इथे झणझणीत झुणकं गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअरसुद्धा नक्की करा. आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि माझ्या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो नक्की करा. लवकरच आपली भेट होणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. ज्या पद्धतीने मी इथे दाखवते आहे त्या पद्धतीने खाऊन बघा, खूप मस्त लागतं.